जो BT act आहे त्याच्यामुळे जे महाबोधगया इथे जे विहार आहे त्याच्या मुक्तीसाठी एक शांतता रॅलीचं आयोजन केलं होतं. हे आयोजन चेंबूरमधून आहे, परंतु माझं कोर्टाचं काम अजून संपलेलं नाही आहे. अजून थोड्या वेळानंतर संपेल तर मी निघेल. तर ज्या ज्या लोकांना मी आव्हान केलं होतं तर त्यांच्यासाठी 3 वाजताची लाईव्ह मी सेट करून ठेवलेली, परंतु मला थोडा उशीर होणार आहे. तर ज्या ज्या लोकांना मीटिंग्स वगैरे घेऊन मी त्या रॅलीमध्ये शांतताप्रिय मार्गाने सामील होण्यासाठी सांगितलेलं, त्यांनी त्या रॅलीमध्ये सामील व्हावं आणि पंचशील ध्वज घेऊन सामील व्हावं. कारण बघा की खरं सांगायचं म्हणजे ना की बोलतात ना, न्याय न्याय गावाला आणि चोर म्हणतोय सावाला, असंच काहीतरी कुठेतरी होत आहे. आणि जर कुठल्याच म्हणजे हा जो BT act आहे, हा BT act फक्त 49, BT act 49 हा जो कायदा आहे हा फक्त महाबोधी विहारासाठीच आहे, बाकी कुठल्याही धार्मिक स्थळासाठी हा कायदा लागू नाहीये. तर हे एक चुकीचंच गोष्ट आहे आणि या चुकीच्या गोष्टीसाठी सर्वांनी आवाज उठवलेला आहे. आणि विशेषतः चेंबूर वाशीनाका येथील सर्वपक्षीय जी रॅली आहे जी आता 3 वाजता निघणार आहे, तिथून मला थोडासा वेळ होणार आहे तिथे जायला. थोडंसं माझं कोर्टाचं काम अजूनही बाकी आहे. जर कोर्टाचं काम संपलं तर मी लवकरात लवकर निघण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. <clears throat> कधी पण समाजामध्ये असू दे किंवा कुठेही असू दे, जर एखादी चुकीची गोष्ट घडत असेल तर त्याच्यासाठी आवाज उठवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. जर हा जो BT act आहे म्हणजे BT act Bodhgaya temple, म्हणजे विचार करा की बोधगया टेम्पल म्हणजे बोधगया याला विहार बोललं पाहिजे, परंतु तो ऍक्ट सुद्धा, तो कायदा सुद्धा चुकीच्या नावानेच एस्टॅब्लिश झाला, चुकीच्या नावानेच तो बनला गेला. म्हणजे याचा अर्थ तो चुकीचाच कायदा आहे. याचा अर्थ सांगते, कारण का की महाबोधगया विहार आहे ते, तर तिथे महाबोधगया टेम्पल ऍक्ट 1949 स्थापन केला आणि त्याच्यामध्ये जो सावळा गोंधळ घातला जात आहे, म्हणजे तथागत गौतम बुद्धांनी जे आपल्याला त्यांची जी फिलॉसॉफी आहे त्याच्या पूर्णपणे विरोधामध्ये तिथे काम होत आहे आणि एका विशिष्ट जातीनं धर्मानं तिथे कब्जा घेतलेला आहे. आज तुम्ही जर बघितलं तर पूर्ण देशामध्ये कुठल्याही मग धार्मिक स्थळ असू दे, मंदिर, मस्जिद, कुठेही काही असू दे, तिकडे कोणी दुसऱ्या जाती धर्माची लोक जाऊन त्यांची जी पद्धत आहे, पूजा अर्चा आहे किंवा कुठलीही आराधना आहे ते करतात का नाही? मग बोधगयावर अशा पद्धतीचा कब्जा का केला गेला आहे? आणि याच्यासाठी आवाज हा पूर्ण जागतिक स्थळांतून उठवला जात आहे आणि आपलं सुद्धा एक कर्तव्य आहे ह्या आवाजामध्ये आणि ह्या लढ्यामध्ये सामील होणं. कारण हा लढा कुठल्या जाती, पक्ष, पंथाचा नाहीये. हा लढा एका चुकीची गोष्ट जी झाली आहे, होत आहे, त्याच्या विरोधामध्ये आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वजण जेवढा होईल तेवढा ह्या पद्धतीची जनजागृती झाली पाहिजे. अशा पद्धतीचं जर कुठे व्हिडिओज असतील, काय पोस्ट असतील, चर्चा, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर त्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही सहभागी व्हावे. आज इकडे कोर्टामध्ये थोडा बंदोबस्त जास्त आहे, कारण इकडे सैफ अली खानची केस होती आणि सैफ अली खान सुद्धा आलेला इकडे, तर त्याच्यामुळे <laughs> बंदोबस्त वगैरे आहे इकडे जास्त. तर ठीक आहे, काय हरकत नाही. तर महाबोधी जो विहार आहे त्या विहारासाठी जर कुठली लढ्यामधली कुठली पोस्ट असेल, व्हिडिओ असेल, तर तुम्ही ती जास्तीत जास्त शेअर करा. ह्या लढ्यामध्ये तुमचा जो सहभाग तुम्हाला देता येईल तो द्या, कारण हा लढा कुठल्या जाती पंथाचा नाही, एक अयोग्य गोष्टी, चुकीच्या गोष्टीसाठी, योग्य गोष्टीसाठी आहे. तर नक्कीच मी थोड्या वेळात आता इथून निघेल आणि त्या रॅलीमध्ये सहभागी होईल आणि पुन्हा मग आपण रॅलीमध्ये भेटूया. Okay, bye, have a nice day, take care.